नमस्कार, मी गणेश सुभाष पाखले, ड तुकडीत होतो. दहावीनंतर 12वी झाली. 12वीत अपयशी झालो. 12वीनंतर संगीतमध्ये मी विशारद केलं पुण्याला.
वा, सुंदर.
संगीत विषयात माझा तबला हा विषय होता. त्यानंतर मी शास्त्रीय बैठकीला वगैरे, कीर्तनाच्या साथीला वगैरे असतो बाहेर आणि त्यासोबतच माझा कपड्याचा व्यवसाय आहे. आणि
तुम्हाला हा वारसा कुठून, पूर्वजांकडून मिळाला की स्वतःच सुरू केलं?
पहिल्यापासून संगीताची, गायनाची आवड होती, सगळ्यांनाच माहिती आहे मला. जास्त म्हणजे पहिल्यापासूनच होती. पण त्यानंतर 12वी नंतर मला खऱ्या अर्थाने एक मार्ग सापडला आणि त्यानंतर मग मला एक आमचे मित्र होते चांगले, अगदी मोठे. माझा विषय तबला आहे बरं का, आणि आपण सविस्तर बोलू थोड्या वेळाने सगळी. आता कसं आहे, आता इथं बोलता येणार नाही आपण सगळ्यांना. भास्कर, तुला पण देतो चान्स. मला माहिती आहे तुला भालेकर सरांनी कसं मारलं होतं ते. पण अगदी सगळ्या मित्रांच्या आशीर्वादानं माझं चांगलं आहे. शाळेत जर मी मागं होतो तरी आता या सुखी संसारात मी सगळ्यात पुढं आहे असं म्हटलं तरी काय वावगं ठरणार नाही.
सुंदर सुंदर.
घरी आई, वडील, भाऊ वगैरे सगळी एकत्र फॅमिली आहे.
सुंदर.
आणि एक मुलगा आहे, त्याचं नाव रूपक आहे. एक मुलगी आहे, तिचं नाव स्वरा आहे. ती आत्ता 12वीला आहे आणि रूपक आहे तो सातवीला आहे.
Thank you.
Okay, thank you.